रविवारी सकाळपासून ढगाळ वातावरण असून हवामान खात्याने ठाणे, मुंबईसह रायगडच्या काही भागात 27 ते 29 मे दरम्यान मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा इशारा दिला आहे. दुसरीकडे राजस्थानमधील फलोदी या शहराचे तापमान 50 अंश सेल्सिअस गेले आहे. महाराष्ट्रातील अनेक शहरांचे तापमान 40 अंश सेल्सिअसवर गेले आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील तापमान 45 अंश सेल्सिअसवर पोहोचले आहे. त्यानंतर या भागातील जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदी लागू केली आहे. परंतु राजस्थानमधील फलोदी या शहराचे तापमान 50 अंश सेल्सिअस गेले आहे. या परिसरात गेल्या 72 तासात उष्माघातामुळे 24 जणांचा मृत्यू झाला. राजस्थानमध्ये गेल्या आठवड्यापासून तापमानात प्रचंड वाढ होत आहे. जोधपूर जिल्ह्यातील फलोदी शहराचे तापमान 50 अंश सेल्सिअसपर्यंत गेले आहे. या महिन्यात तिसऱ्यांदा तापमानाने उच्चांक गाठला. यापूर्वी 19 मे 2016 रोजी शहराचे तापमान 51 अंश सेल्सिअस गेले होते. ते देशातील आतापर्यंतचे सर्वाधिक तापमान होते. त्यानंतर 18 मे 2016 रोजी 50.5 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आले. राजस्थानमधील जैसलमेरमधील तापमान 48 डिग्री सेल्सिअस होते, तर बिकानेरमधील तापमान 47.2 डिग्री सेल्सिअस जाऊन पोहोचले. चुरू 47 डिग्री, जोधपूर 46.9, गंगानगर 46.5, कोटा 46.3 आणि जयपूरचे तापमान 43.8 डिग्री सेल्सिअस होते. आयएमडीचे महानिदेशक एम महापात्रा यांनी सांगितले की हवेची दिशा बदलल्यामुळे तापमान प्रचंड प्रमाणात वाढले आहे. तसेच जमिनीवरून वाहणारे अत्यंत कोरडे उष्ण वारे ईशान्य भारतावर परिणाम करत आहेत. वाऱ्याच्या दिशेत झालेला बदल हा प्रामुख्याने आखाती भागात चक्रीवादळ निर्माण झाल्यामुळे झाला आहे. चक्रीवादळ पोहोचल्यानंतर ईशान्य भारताला रविवारपासून दिलासा मिळणार आहे. राज्यात उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळणार आहे. येत्या 27 ते 29 मे दरम्यान हलका पाऊस, मेघगर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. रविवारी सकाळपासून ढगाळ वातावरण असून हवामान खात्याने ठाणे, मुंबईसह रायगडच्या काही भागात 27 ते 29 मे दरम्यान मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा इशारा दिला आहे. मात्र जून महिन्याच्या आधी मान्सूनपूर्व पाऊस होणार असल्याने उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.